उकणी येथील कोळसा खाण प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समितीने त्यांच्या विविध मागण्यांसाठी उपोषणाचा इशारा दिला होता. या संदर्भात समितीने सोमवारी वेकोलीच्या ताडाळी येथील मुख्य कार्यालयात क्षेत्रीय महाप्रबंधक कार्यालयात जीएम साहेब माननीय आभा सिंग यांच्यासोबत सकारात्मक आणि सविस्तर चर्चा केली. या चर्चेदरम्यान जीएम साहेबांनी शेतकऱ्यांच्या समस्यांवर एक महिन्याच्या आत सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांचे नियोजित उपोषण तात्पुरते स्थगित केले आहे. या बैठकीत वेकोली T S C सदस्य संजय खाडे यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी संपादनाचा प्रश्न जोरकसपणे मांडला आणि शेतकऱ्यांच्या मागण्या योग्य असल्याचे समर्थन केले. या बैठकीत खालील प्रमुख व्यक्ती आणि सदस्य सहभागी झाले होते. अध्यक्ष पुरुषोत्तम शामरावजी भुसारी, कार्याध्यक्ष अमोल विठ्ठल पुरडकर, उपाध्यक्ष पराग मनोहर तुराणकर, सचिव श्यामसुंदर मुरलीधर जुनारकर, सहसचिव सचिन परशुराम लोडे, कोषाध्यक्ष मनोज घनश्याम खाडे, सदस्य सुरेश विठ्ठल ढपकस, चंद्रकांत बापूजी जीवतोडे, पद्माकर बाबा झाडे, महेश मोतीराम पाटील, विकास रमेश लालसरे, संतोष मारुती धांडे, किसन सीताराम पारशिवे, मीडिया प्रमुख संजय बालकृष्णा बंदूरकर, सतीश खाडे, तेजराज बोढे, पुरुषोत्तम आवरी, अशोक चिकट्टे, विनीत तोडकर, रोशन ठाकरे. या बैठकीत मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते, ज्यामुळे त्यांच्या मागण्यांवर सकारात्मक विचारविनिमय झाला. आता एक महिन्याच्या आत तोडगा निघतो का हे पाहणे महत्त्वाचे आहे.
क्षेत्रीय महाप्रबंधक ताडाली जी ऑफिसमध्ये शेतकरी संघर्ष समिती जे कोळसा खाण प्रकल्प समिती आहे, या समितीच्या माध्यमातून निलजई ओपनकास्ट माइन्स या माइन्समध्ये आजपर्यंत नव्वद टक्के जमीन गेली, फक्त दहा टक्के शिल्लक राहिली. त्याच्यामध्ये उकणीची आहे, निवलीची आहे, नंतर बेलसनीची आहे, बाकी ज जमीन आहे. या जमिनीबद्दल शेतकरी आक्रमक आहे, कारण गेल्या वीस वर्षापासून ही जमीन वहिवाट करू शकत नाही. अनेक त्रास होत आहे, शेतकऱ्यांना त्रास होत आहे. यामुळे एका साईडला पूर्ण वर्धा नदी आहे, दरवर्षी पूर आल्यामुळे पूर्ण उत्पन्न पहिले जे खरीपचं उत्पन्न आहे पूर्ण चाललं जाते. त्यामुळे शेतकरी असे आर्थिक विवंचनेत आहे. दुसरं उत्पन्नसुद्धा ते पूर्ण जमीन बंजर झाल्यामुळे उत्पन्न घेऊ शकत नाही. तर हे सर्व शेतकऱ्यांची खूप मोठी व्यथा आहे. ती व्यथा दूर करण्यासाठी आता आत्ताच यापूर्वीसुद्धा आम्ही अनेकदा निवेदन दिले. मी सरपंच असताना अनेकदा कमीत कमी शंभर ते दीडशे निवेदन दिले, परंतु डब्ल्यू सी एल प्रशासन किंवा बाकी प्रशासन, कलेक्टर असो हे असो, बाकी प्रशासन ह्या जमिनीबद्दल खूप काही सिरियस नव्हते. परंतु माननीय आभासिंग साहेब यांनी आता ह्या गोष्टी सिरियस घेतल्या. त्यांनीच आता डायरेक्टर ऑफ टेक्निकल यांनासुद्धा नागपूरला एक भेट दिली. याच्यापूर्वीसुद्धा त्यांनी सी एम पी डी एन हा रिपोर्ट नाकारला होता, कारण आम्हाला लीड जास्त पडत असल्यामुळे आम्ही जमीन घेऊ शकणार नाही. परंतु आमचं म्हणणं, सर्व शेतकऱ्याचं म्हणणं आहे का तुम्ही जमीन कशासाठी घ्या, झाडं लावा, माती टाका, का करायचं करा, पण आमची जमीन घ्या. काहून? कारण गावाचं पुनर्वसन झालं तरी जमीन वाहू शकत नाही. गावाच्या पुनर् पुनर्वसन झाल्यानंतर वाहू शकत नाही. पुनर्वसनाबद्दल खूप मोठा विषय आहे. मा मार्केट व्हॅल्यूनुसार जे रेट भेटायला पाहिजे ते ते सुद्धा रेट कमी आहे. कोणाचे दोन लाख, दीड लाख, अडीच लाख, तीन लाखाच्या वर संडाससुद्धा बांधणं होत नाही. त्या शेतकऱ्या महागाईच्या काळात साधी संडास बांधणं होत नाही असं व्हॅल्युएशन आलं. हे सुद्धा व्हॅल्युएशन अतिशय गंभीर आहे. कारण दोन हजार प चोवीसच्या सी एस आर रेटप्रमाणे त्याचं व्हॅल्युएशन घेतले पाहिजे. बारा टक्के ते व्याज देणंच आहे त्यांना. सेक्शन इलेव्हन लागल्यानंतर बारा टक्के नियमातच आहे. परंतु व्हॅल्युएशनसुद्धा अतिशय चांगलं केलं पाहिजे. कडा पुनर्वास होते का बराबर पुनर्वास होत नाही, हे सुद्धा व्हॅल्युएशन स्ट्रॉंग झालं पाहिजे. तर अतिशय महत्त्वाचा सुद्धा जमीनसुद्धा महत्त्व तेवढीच महत्त्वाची आहे. कारण सर्व शेतकरी परेशान आहे. कारण ते आता यांची यांची जमीन आहे, यांना वर जमिनीच्या भरशावर हे लोक आहे. ह्या जमिनीच्या भरशावर लोक असल्यामुळे ते वहिवाट कसे करायचे, ते खायचं का, मग त्यांना एक कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. म्हणून ह्या स सरकार असो किंवा वेकोली प्रशासन असो किंवा सर्वांनी ह्या गंभीरतेने हा विषय घेतला पाहिजे. ना आत्ताच मान्य आबासिंग साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं का आम्ही आता सी एम बी टी आयचे अधिकारी येणार आहे, त्या अधिकाऱ्यांनी याला रिपोर्ट देणार आहे. रिपोर्ट दिल्यानंतर ही जमिनीबद्दल आम्ही प्रक्रिया सुरू करण्याचा प्रयत्न ताकदीनं करू. आजचे अतिशय चांगल्या याच्या याच्यामध्ये मिटिंग झाली. या मिटिंग पॉझिटिव्ह मिटिंग झाली. आम्ही तेरापासून उपोषण बसणार होतो, परंतु आम्ही जर ह्या विषयी गंभीरतेने जर घेत नसेल तर आम्ही भविष्यात उपोषणावर बसणार. कारण उपोषण बसू, खदान बंद करू, आम्ही वेळ आला तर जलसमाधी आंदोलन करू, प्रचंड आम जलसमाधी आंदोलन करू किंवा आम्ही कोर्टातसुद्धा रिट पिटिशन दाखल करू व जमीन जोपर्यंत आपला हक्क आपला हक्क आमची जमीन जोपर्यंत घेणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन तेवढ्याच तीव्र स्वरूपात सुरू ठेवू.
आता झालेल्या मीटिंगमध्ये आम्ही उर्वरित जमिनीविषयीचा विषय मांडला. आता त्यांनी आमचं थोडं निराकरण केलेलं आहे, पण जोपर्यंत आमच्या जमिनीचा पूर्ण हस्तांतरित करणार नाही याच्यासमोर सुद्धा आम्ही संघर्ष समिती ही मोठ्या आक्रोशाने त्यांच्यावर आम्ही उपोषण करू, कोणत्याही प्रकारचं आम्ही हे करू शकतो, आंदोलन करू शकतो बा, असं त्यांनी त्यांना आम्ही ग्वाही दिली. त्यां त्यांच्या या सांगण्यावरून आम्ही आता थोडं स्थगिती देत आहोत याच्यासाठी.
आता जी एम साहेबांनी आणि खाडे साहेबांनी पाठपुरावा केला आहे, याच्यामुळे आम्ही काही महिन्यासाठी आमचं उपोषण स्थगित करीत आहोत. जर त्यांनी आमच्या उपोषणाची गंभीर दखल घेतली नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचं कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू, याला जबाबदार वेकोली राहील. कारण की आमच्या आता जीवनामरणाचा प्रश्न आलेला आहे. आम्ही शेतकरी, आमचा परिवाराचा आणि स्वतःचा उदरनिर्वाह कशा प्रकारे करायचा हे वेकोलीने सांगावे आणि आम्ही कसं जीवन जगायचे, कारण की आमचे प्रॉब्लेम बहुत सारे आहे. जेव्हा आम्ही जीवन जगू शकत नाही आहोत तर मग मरणाची परमिशन तर द्या, नाही तर मग आमची जमीन अधिग्रहण करून आम्हाला योग्य मोबदला आणि नोकरी देण्यात यावी.
त्याच आज आपण एक मीटिंग घेतली आहे जी एम साहेबासोबत. त्यामध्ये आमचे साहेब संजय खाडे साहेब त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. आता जी एम साहेबांनी आम्हाला तर लेखी स्वरूपात दिलं नाही, त्यांना मागितलं पण पण त्यांनी फक्त एक आम्हाला आश्वासन दिलं की होणाऱ्या काळामध्ये तुम्ही तुमचा एक पी आर रिपोर्ट येणार आणि त्या त्यांच्या माध्यमातून तुमचे आम्ही वावर घेऊ. आता बघू किती दिवस लागते. आम्ही त्यांना कालावधी विचारला आहे, त्यांनी म्हणे तीन चार महिन्यामध्ये पी आर रिपोर्ट फायनल होऊन तुम्हाला सेक्शन लावलं जाईल. परंतु त्या त्या पी आर रिपोर्ट न राहता आम्ही त्या अगर तो पॉझिटिव्ह आला नाही तर आम्ही जलसमाधी किंवा इतर उपोषणाच्या माध्यमातून आम्ही संघर्ष आमचा जबरदस्त राहील.